रमा राघव मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की विक्रम रमा आणि राघवचा डान्स बघून रागाने तिथून निघून जातो. तेव्हा तिथे चित्रा येते. ती त्याला म्हणते, तुझ्या अशा वागण्याने रमा इम्प्रेस होईल असं तुला वाटतं का? ती ऑलरेडी कोणाच्या तरी प्रेमात आहे. तेव्हा विक्रम तिला म्हणतो, तुझी फालतू बडबड ऐकायला माझ्याकडे वेळ नाहीये. तो तिला निघायला सांगतो. चित्रा विक्रमला म्हणते, मी तुला रमा मिळवून देण्यासाठी मदत करेल, तू फक्त मला दिलेला शब्द मोडायचा नाही. विक्रम तयार होतो. तेव्हा चित्रा म्हणते की रमा ज्या क्षणी तुला मिळेल त्या क्षणी मला माझी कंपनी परत करायची. नंतर चित्रा विक्रमला प्लॅन सांगते. इकडे शालिनी लाडू घेऊन घराबाहेर पडतच असते तेव्हा तिला आबा अडवतात आणि कुठे चालली ते विचारतात. तेवढ्यात आजी तिथे येते आणि म्हणते, गजानन तुला मी सांगायला हवं का की बाहेर चाललेल्या माणसाला कुठे चाललायस म्हणून विचारू नये. आजी आबांना म्हणते, शालिनी देवळात चालली तिथल्या भुकेल्या माणसाला जेवण घेऊन, उगाच चांगल्या कामाला आडा घालू नको. गजाननचे प्रश्न संपतच नाही तरीही आजी त्यांना गप्प बसवतात. नंतर कार्तिकेय आबांकडे येतो आणि सांगतो की या घरातील लोक खोटेपणाने वागतायत तुमच्याशी. आई देवळात गेली नाहीये तर रमाला लाडू द्यायला गेले. आजीला माहिती सगळं हे. हे ऐकून आबांना खूप वाईट वाटतं. रमाला सकाळी सकाळी एक कॉल येतो. त्या कॉलवर एक मुलगा तिला सांगतो की गजानन आबांचा निरोप आहे की आमच्या घरून काही माणसं खाण्याचे पदार्थ पाठवतील, ते खायचे नाहीत आणि भेटायचे सुद्धा नाही. रमाला हे ऐकून वाईट वाटतं. रमा त्या मुलाला म्हणते, तू ज्यांच्या सांगण्यावरून मला कॉल केलाय त्यांना thanks, तुझ्या माध्यमातून का होईना त्यांना माझ्याशी बोलावं वाटलं. नंतर रमाच्या घरचे दार प्रीती वाजवते. रमा दार उघडते तर प्रीतीच्या हातात लाडूचा डब्बा असतो. राघवची आई मात्र लांबून हे बघत असते. प्रीती सांगते, एक बाई हा डब्बा माझ्या हातात देऊन गेल्या. नंतर रमाला समजतं की हे काम आईचंच असणार. रमाला दिसते की त्या भिंतीआड लपून उभ्या आहेत. रमा नंतर प्रीतीला ओरडते आणि म्हणते की कोणीही येईल आणि तुम्हाला आमचा पत्ता विचारेल आणि तुम्ही त्याला सांगाल तुम्हाला काही कळत नाही का? रमा म्हणते, ज्यांना मी आई मानलं त्यांनीच मला घराबाहेर काढलं, त्यांना एक निरोप आवर्जून द्याय. इथे आल्यावर मला सुख काय असतं ते कळालं. तिथे त्यांच्या घरात आमचा श्वास कोंडत होता, त्यामुळे आमच्यावर मेहरबानी करा पण परत येऊ नका. रमा रागाने घरामध्ये जाते. शालिनीही तिथून निघून जाते. ती गेल्यावर रमा डब्याला कवटाळून रडू लागते. राघव तिला विचारतो काय झालं. ती राघवला सांगते की हा डब्बा आपल्या आईनं पाठवला आहे, पण आपण किती कमनशिबी आहोत की यातला एकही लाडू खाऊ शकत नाही. आई किती करतात आपल्यासाठी, तरी पण मला आईंना दुखावं लागतंय, कारण आबांनी मला तसा निरोप दिलाय म्हणून मला आईंशी तसं वागावं लागलं. राघव तिला शांत करतो आणि समजावतो, एक ना एक दिवस सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळतील आणि त्या दिवशी आपली पावलं आपोआप आपल्या घराकडे वळतील. रमाला तरीही राहत नाही. राघव तिला समजावतो की तुला हे विसरावं लागेलच, पुढे जाऊन हीच आई आपल्यासोबत कायम असणार आहे. वेळीच कठोर आठवणी पुसून टाकायच्या असतात. आपण घरी जाणार हे नक्की, आपल्या नशिबात घरच्यांचं प्रेम लिहिलेलं आहे. दुसऱ्या दिवशी राघव आणि रमा रिक्षात बसून जात असताना अचानक त्यांची रिक्षा मध्येच बंद पडते. काय झालं ते पाहायला राघव खाली उतरून बघत असतो. राघववर एक माणूस लांबून बंदुकीने निशाणा साधून असतो. तो माणूस विक्रमचा असतो. तो विक्रमला कॉल करतो आणि विचारतो, चालू का गोळी? विक्रम म्हणतो, लवकर संपव हे सगळं, माझे कान आतुर झाले आहेत गोळीचा आवाज ऐकायला. तो माणूस गोळी चालवणार तेवढ्यात रमासुद्धा बाहेर येते आणि राघवच्या पाठीमागे येऊन थांबते. विक्रम त्या माणसाला सांगतो, गोळी चालवू नको. तर मित्रांनो, राघवला मारण्यात विक्रम यशस्वी होईल का यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तर प्रेक्षक, तुमच्या आवडत्या मराठी मालिकेंचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.